नमस्कार सर्वांना, मी अन्नपूर्णाच्या किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण इथे रेस्टॉरंट स्टाईल चिकन कसं बनवायचं ते बघणार आहोत, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा आणि अशाच चमचमीत रेसिपींसाठी मी अन्नपूर्णाला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेस्टॉरंट स्टाईल चिकन कसं करायचं ते आपण बघूयात. सर्वात प्रथम मी इथे मोठा कांदा बारीक कट करून घेतला आहे आणि एक चमचा तेल घालून तव्यावर भाजून घेत आहे आणि त्यामध्येच कोथिंबीरच्या काड्याही घातलेल्या आहेत. व्यवस्थित लालसर रंगावर हा कांदा भाजून घ्यायचा आहे आणि मिक्सरवर बारीक वाटून घ्यायचा आहे. इथे जवळजवळ अर्धा ते पाऊण किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये हंकर्ड घालायचं आहे. दही हे रुमालामध्ये बांधून घेऊन त्याच्यातील सर्व पाणी मी काढून घेतलेलं आहे. हे पावशेर दही आहे. त्याच्यामध्ये आपल्याला एक मोठा चमचा धणे पावडर घालायची आहे. जिरेपूड घालून घेत आहे. लहान 1.5 चमचा जिरेपूड घातली आहे. त्याच्यानंतर मिरची पावडर घालते. मिरची पावडर तुम्ही तुमच्या अंदाजाने घालायची आहे. लहान 1.5 चमचा गरम मसाला घालते. त्याच्यानंतर रेडीमेड चिकन मसाला 2 मोठे चमचे घालते. त्याच्यानंतर आपल्याला आलं लसूण पेस्ट घालायची आहे. आलं लसूण पेस्ट घातल्यानंतर इथे अर्धा टोमॅटो मी मिक्सरला बारीक वाटून घेतला आहे. जास्त आंबट होईल त्यामुळे मी अर्धाच टोमॅटो घातलेला आहे. त्याच्यानंतर कसुरी मेथी हातावर थोडी क्रश करून घालायची आहे. आणि आपण जे कांदा आणि कोथिंबीरच्या काड्या भाजून घेतल्या त्या त्याचंसुद्धा मिक्सरमध्ये वाटण करून घेतलं आहे आणि ते वाटणही आता ह्याच्यामध्ये घालत आहे. आणि हातानेच व्यवस्थित आपल्याला हे चिकनला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. हाताने चोळलं म्हणजे सगळं व्यवस्थित मसाला चिकनला लागतो. नेहमीचं खोबऱ्याचं वाटण करून जो आपण रस्सा बनवतो त्याच्यापेक्षा ही रेसिपी एक तुम्ही नक्की करून बघा. आता हळद टाकायची राहिली होती तर मी इथे हळदही घालून घेतली आहे आणि त्याचबरोबर थोडं लाल तिखटही कमी वाटतंय त्यामुळे तेही मी घालून घेतलेलं आहे.
पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स केल्यानंतर इथे एका लिंबाचा रस घालून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मीठही घालून घ्यायचं आहे. मीठ तुमच्या अंदाजानुसार तुम्ही घालू शकता. रेस्टॉरंटमध्ये घट्ट अशी ग्रेव्ही आपल्याला मिळते, त्याचप्रमाणे ही चिकनची ग्रेव्ही आपली घट्ट अशी होणार आहे. तर आगळी वेगळी ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. तर आता सर्व व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपल्याला 1 ते 2 तासासाठी हे मॅरिनेट करून ठेवायचं आहे. साधारणतः मी इथे 1 तास मॅरिनेट करून ठेवलेलं होतं. तर कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घातलेला आहे. त्याच्यामध्ये आता तेल गरम झाल्यानंतर हे मॅरिनेट केलेलं चिकन घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं कसुरी मेथीचा फ्लेवरही ह्याच्यामध्ये खूप छान उतरतो, त्यामुळे कसुरी मेथी घालायला तुम्ही विसरू नका. आता इथे 7-8 काजू आणि 7-8 बदाम मी गरम पाण्यामध्ये अर्ध्या तासासाठी भिजत ठेवले होते आणि त्याची पेस्ट आता करून घेतली आहे आणि ती सुद्धा ह्याच्यामध्ये घालत आहे. काजू बदामच्या पेस्टमुळे ग्रेव्हीला थिकनेस येतो आणि रिचनेसही येतो. व्यवस्थित असे मिक्स झाल्यानंतर झाकण ठेवून आपल्याला एक 20 ते 25 मिनिटासाठी ह्याला शिजवत ठेवायचं आहे. बरोबर 20 मिनिटाने मी आता झाकण काढून बघत आहे. छान असं आपल्या चिकनला पाणीही सुटलेलं आहे आणि चिकन आपलं शिजतही आलेलं आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. भरपूर अशी कोथिंबीर मी इथे घातलेली आहे आणि पुन्हा एकदा खालीवर करून मिक्स करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता चिकनही आपलं व्यवस्थित शिजलेलं आहे. चिकनची ग्रेव्ही ही घट्टच असते, त्यामुळे थोडी आणखीन आपण एक 5 मिनिटं ह्या ग्रेव्हीला उकळून घेऊयात. आता झाकण ठेवून एक 5 मिनिटं मी अजून ग्रेव्ही घट्ट करण्यासाठी ठेवते.
त्याच्यानंतर एका बाजूला कोळसा गरम करायला ठेवला होता. कोळसा छान गरम झाल्यानंतर त्याच्यावर आपल्याला तूप घालायचं आहे, म्हणजे छान स्मोकी फ्लेवर ह्या चिकनला येईल. मस्त असं स्मोकी फ्लेवरवालं आपलं रेस्टॉरंट स्टाईल चिकन इथे तयार आहे. जेव्हा आपल्याला सर्व करायचं त्याचवेळी हे झाकण काढायचं आहे, जेणेकरून स्मोकी फ्लेवर उडून जाणार नाही. आता छान असं 10 ते 15 मिनिटांनंतर मी झाकण काढून हे चिकन आता सर्व करायला घेत आहे. अजूनही छान स्मोक येतोय. तर आता मी इथे सर्व करायला घेते. गरमागरम रेस्टॉरंट स्टाईल चिकन इथे तयार आहे. तर मी याचा आस्वाद घेते. तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायलाही विसरू नका. आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून मी नवीन रेसिपी अपलोड करेल तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद.